दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडे नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांनी महत्त्वाची मागणी केली आहे. शेती उत्पादित मालाप्रमाणेच दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने दुधाला आधारभूत किंमत ठरवून देण्याबाबतचा कायदा तातडीनं करावा, अशी मागणी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्याकडे दूध व्यवसाय विकास मंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांनी केली. याबाबत केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेत मंत्री vikhe पाटील यांनी दुग्ध व्यवसायाबाबत त्यांना सविस्तर पत्र दिलं असून राज्यातील दूध व्यवसायाची सद्य परिस्थिती, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या असलेल्या मागण्या आणि राज्य सरकारने वेळोवेळी घेतलेल्या निर्णयांची माहिती या पत्राद्वारे करून दिली. इतर शेती उत्पादनाप्रमाणेच दुधालाही आधारभूत किंमत देण्याबाबत केंद्र सरकारने निर्णय केल्यास याचा मोठा दिलासा दूध उत्पादक शेतकऱ्यांना तसेच या व्यवसायाला मिळेल, असा विश्वास मंत्री vikhe पाटील यांनी व्यक्त केला. दूध उत्पादकांना दिलासा देण्याचा निर्णय तातडीनं होणं गरजेचं असल्याचंही नामदार vikhe पाटील यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या निदर्शनास आणून दिलंय. तसेच राज्य सरकार हे नेहमीच शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी कार्य करत असून लवकरच दूध उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्नही सरकारच्या माध्यमातून मार्गी लावले जातील, असा विश्वास व्यक्त केलाय. Bureau report, news today twenty four.